चला तर आज आपण काळ्या वाटणातला मस्त की वा चिकन करून घेते असं ते बघा मस्त चिकन आणलेलं आहे आता इथे बघा मस्त कांदा लसूण खोबरं भाजून घेतलेलं आहे थोडे धणे घेतलेले आहेत आणि पहिले माझी आई चुलीच्या आरामध्ये करायची म्हणजे दोन्ही लोकं करायची आता काय करायचं गॅसवर असं भाजून घ्यायचं आहे आता इथे बघा मस्त मस्क पातेल्यामध्ये तेल टाकून टाकून मस्की लसूण कांदा परतून घेतला आणि पिवळा असा चिकन करून घेतलेला आहे हा पिवळा रसा लहान मुलांसाठी तर पावसाला सुरू आहे ना खो सर्दी खोकला होत असेल आपल्याला किंवा लहान मुलांचा हा पिवळा रसा खूप छान असतो हेल्दी असतो अशावेळी बघा तुम्ही गावठी चिकनचाही करू शकता इथं बघा मस्त की तेलामध्ये तुम्ही लसूण कांदा टाकू शकता पण मी नुसतं वाटणार टाकून घेतलेलं आहे काळा वाटून मस्त परतून घेतलेला मी हिंग परतून घ्यायचं आहे छानपैकी थोडंसं टॉमॅटो टाकून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आता चिकन आपण जो घेतलेला आहे शिजून तो, तो टाकून घेतलेला आहे थोडं पाणी टाकून छानपैकी झाकण टाकून मस्त की वापरून द्यायचा पाच दहा मिनटात छानपैकी असं चिकन तयार होतो आधी शिजलं असल्यामुळे असं चिकन तुम्ही मटण ओड्यावर चपातीवर भाकरीवर एक नंबर लागतो चिकन काय मटन तुम्ही अशात पद्धतीन करा रेसिपी आवडत असेल नक्कीच लाईकश सबस्क्राईब करायला सांगा पुन्हा व्हिडिओ नवीन काय बघा तोपर्यंत बाय चला तर मग कमेंट करून सांगा कसं वाटलं हा काळा चिकन मला असं नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला आवडलं का माझ्या रेसिपी नक्कीच सांगा